नमस्कार. तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे कॉन्स्टिपेशन अर्थात मलावरोध याच्यावर एक डिटेल सिरीज घेऊन येतोय. आपण कॉन्स्टिपेशन म्हणजे नेमकं काय हे आज समजून घेऊ. <laughs> टॉयलेटवर बसून तुम्ही कधी नेटफ्लिक्स बिंजपेक्षाही जास्त वेळ घालवलाय का? घाबरू नका, तुम्ही एकटे नाहीये. याच्यावर आज आपण जे बोलणार आहोत ना, हा 20% लोकांचा अनुभव आहे. म्हणजे हा अनुभव सगळ्यांचाच असतो, पण बोलायचं कोणाला नसतं. कशावर? कॉन्स्टिपेशनवर. तर मित्रांनो, मी आहे Dr. Neeraj Rayate, तुमच्या पोटाचा नवीन बेस्ट फ्रेंड. आणि हो, ह्या वेळेला काही गंभीर नसणार बरं का. हां, मला माहिती आहे कॉन्स्टिपेशन हा विषय गंभीर आहे. खरं सांगायचं तर त्या अडकलेल्या फिलिंगपेक्षा वाईट काहीच नसतं. तुम्ही बसलेले प्रयत्न करताय, पाय बधीर होत चाललेत, पण आतीनही अशी अडचण होते. फक्त तुम्ही, तुमचा फोन आणि वाढत जाणारी आपली चिडचिड. कधी कधी माझ्याही बाबतीत होतं अहो हे. आता जर 20% लोकांना हा त्रास होत असेल, म्हणजे दर 5 पैकी एक जण कॉन्स्टिपेशननी कधी ना कधीतरी अफेक्ट होतो. तुम्ही काही एकटे नाहीये हो. म्हणून आपण बोलणार आहोत कॉन्स्टिपेशनवर डिटेलमध्ये. ज्या व्यक्तीला आठवड्यातनं 3 पेक्षा कमी वेळा मोशन होते, म्हणजे फ्रिक्वेन्सी, किंवा जी मोशन होते ती अतिशय कडक असते, ड्राय असते, मोशन होताना खूप जोर करायला लागतो, मोशन पूर्ण साफ न झाल्यासारखं वाटतं, ह्या सगळ्या गोष्टींचं परम्युटेशन कॉम्बिनेशन म्हणजे कॉन्स्टिपेशन. जसे एखाद्या गोष्टीचे भरपूर प्रकार असतात ना, तसेच कॉन्स्टिपेशनचे सुद्धा भरपूर प्रकार असतात बरं का. For example, acute constipation. अचानक होणारं जे कॉन्स्टिपेशन असतं ना, एखाद्या दिवशी दाबून मटण खाल्लं तर, चीज आणि ब्रेड खाल्लं तर, ते असतं ॲक्यूट कॉन्स्टिपेशन. क्रॉनिक कॉन्स्टिपेशन म्हणजे वारंवार होणारं कॉन्स्टिपेशन, वर्षानुवर्ष होणारं कॉन्स्टिपेशन. कॉन्स्टिपेशनचा जो दुसरा प्रकार आहे ना, त्याला म्हणतात फंक्शनल कॉन्स्टिपेशन. म्हणजे काय, तर वरवर सगळं ठीक असतं, पण आतड्यांची हालचाल मात्र सुस्त असते. किंवा ही आतड्यांची सुस्त हालचाल होण्यासाठी थायरॉइड, डायबिटीस, काही औषधं, कधी कधी तर आपल्याला येणारा ताण, ह्याच्यामुळे सुद्धा पोट साफ व्हायला त्रास होतो. सगळ्यांना वाटतं रोजच्या रोज पोट साफ व्हायला पाहिजे. अहो, असं काही गरजेचं नाहीये. पण मग नॉर्मल म्हणजे काय? दिवसातनं 2 वेळा काही जणांसाठी असेल, पण मग दिवसातनं एकदा तरी चालेल, तसं चालेल. पण जर सारखं ताण, पोट फुगणं, अस्वस्थ वाटणं असं जर वाटत असेल ना, आणि मुख्य म्हणजे पोट साफ होण्याचा सुखद अनुभव तुम्हाला मिळत नसेल ना, तर मात्र तुम्ही कॉन्स्टिपेटेड आहात बरं का. मग आता स्वतःला विचारून बघा की तुम्हाला शेवटची समाधानकारक मोशन कधी झाली? मला आज सकाळी झाली. मी काही तुम्हाला विचारणार नाही आणि तुम्ही काही मला सांगणार नाही हो. पण जर ते होत नसेल, सततचं बसून राहायला लागत असेल आणि कितीही व्हिडिओज बघितले तरी मोशन होत नसेल ना, तर मला असं वाटतं टॉयलेटमधल्या वायफायपेक्षा आपल्या पोटातलं फायबर महत्त्वाचं आहे. भारतातल्या बऱ्याच लोकांचं मॉर्निंग रुटीन हे चहा, पेपर आणि थोडासा जोर यावर अवलंबून असतं. पण जर विनोद बाजूला ठेवला ना, तर कॉन्स्टिपेशन हे तुमचं मूड, पोट आणि तुमची एनर्जी, तुमची स्किन याच्यावरही परिणाम करू शकतं. मग कसं टाळता येईल आपल्याला कॉन्स्टिपेशन? भरपूर पाणी प्या. तुमच्या खाण्यामध्ये फायबर मस्ट आहे. तुम्ही फिजिकली ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. बैठं काम करत असाल ना, तर मधून मधून ब्रेक घ्या. आणि हो, जेव्हा केव्हा मोशनचं सेन्सेशन येईल ना, तेव्हा त्याला टाळू नका. पण टाळायचं असेल तर स्ट्रेस टाळा, कारण तणाव हा एक कॉन्स्टिपेशनचं महत्त्वाचं कारण आहे. खूप सारी कॉफी, दारू, सिडेंटरी लाईफस्टाईल ही सगळी कॉन्स्टिपेशनची कारण आहे. आणि जर हे सतत चालत असेल ना, तर डॉक्टरांशी बोला. आमच्यासाठी ही रोजचीच गोष्ट आहे हो. मग हा कॉन्स्टिपेशन आपण समजून कसा घ्यावा आणि या कॉन्स्टिपेशनसाठी आपल्या अन्नाचा तोंडापासून खालच्या तोंडापर्यंतचा प्रवास कसा होतो, हे आपण आता पुढच्या एपिसोडमध्ये बघूया. तोपर्यंत पाणी प्या आणि भरपूर फायबर खात राहा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुमच्याकडे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.